GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. निवृत्तीवेतनधारक, कुटुंब nivrutivetanधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आपल्या चॅनलवर निवृत्तीवेतनधारकांच्या, पेन्शनधारकांच्या नियमित वेतनासंदर्भात वेतन जे आहे ते वेळेवर व्हावं या संदर्भात कमेंट प्राप्त होत होत्या आणि राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागानं अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय या संदर्भात घेतलेला आहे. काय आहे हा निर्णय आणि या निर्णयाचा लाभ पेन्शनधारकांना, निवृत्तीवेतनधारकांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, पेन्शनधारकांच्या कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचे महत्त्वपूर्ण आदेश दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी निर्गमित झालेले आहे. त्याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. निवृत्तीवेतनधारकांचं निवृत्तीवेतन वेळेत प्रदान होण्याकरिता नवीन निवृत्तीवेतन संगणक प्रणालीबाबत हे महत्त्वपूर्ण आदेश आहेत. याच्यामध्ये जिल्हा परिषद अंतर्गत येणारे जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत यांना वगळून ही नवीन निवृत्तीवेतन संगणक प्रणाली विकसित होणार आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की जिल्हा परिषदामधून सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचं शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वगळून सेवानिवृत्ती वेतन जे आहे ते विनाविलंब वेळेत होण्याकरता संगणक प्रणाली विकसित करण्याकरता कार्यादेश देण्यात आलेले आहेत आणि या अनुषंगानं शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वगळून सेवा पुस्तकातील सर्व माहिती जी आहे ती मे महाआयटी यांना उपलब्ध करून दिलेल्या एक्सेल फॉर्मॅटमध्ये भरून तयार ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि या संदर्भात नवीन निवृत्तीवेतन प्रणाली लवकरच विकसित केली जाणार आहे. सेवा पुस्तकातील सर्व आवश्यक माहिती मे महाआयटी यांना उपलब्ध करून देणार असलेल्या एक्सेल फॉर्मॅटमध्ये भरून 26/4/2024पर्यंत तयार ठेवण्याच्या सूचना या अनुषंगानं देण्यात आलेल्या आहेत. सध्या तालुका स्तरावर जिल्हा परिषदेच्या निवृत्तीवेतनधारकांचं निवृत्तीवेतन त्या त्या गटविकास अधिकाऱ्यांच्याकडून आहरित करण्यात येतं. भविष्यात सर्व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचं शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वगळून निवृत्तीवेतन जिल्हा परिषदेच्या मुख्यालयातून अदा करण्याचं नियोजन आहे. सबब तेथे मुख्य वित्त व लेखाधिकारी आहरण व संवितरण अधिकारी म्हणून काम पाहतील. तसेच निवृत्तीवेतन प्रणाली कार्यान्वित झाल्यावर उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेच्या सर्व निवृत्तीवेतनधारकांचं निवृत्तीवेतन जे आहे ते नवीन निवृत्तीवेतन प्रणालीमधून एकच देयक तयार करून मुख्य वित्त व लेखा अधिकारी यांच्यामार्फत कोषागारात सादर करण्यात येईल आणि यानुसार भविष्यातील कामाचं नियोजन होणार आहे आणि तसेच भविष्यात जेथे आवश्यक तेथे या विभागाकडून सूचना देण्यात येतील आणि सर्व जिल्हा परिषदांना नवीन निवृत्तीवेतन प्रणाली आणि या अनुषंगानं इतर कामाबाबत माहिती अवगत करण्यासाठी गुरुवार दिनांक 18/4/2024 रोजी VC आयोजित केलेली आहे. आणि या अनुषंगानं नवीन निवृत्तीवेतन प्रणाली विकसित करण्यासंदर्भातले हे महत्त्वपूर्ण आदेश आहेत, महत्त्वपूर्ण निर्णय आहे. त्यामुळं जिल्हा परिषदेत अंतर्गत येणारे जे सेवानिवृत्त वेतनधारक आहेत, कुटुंब निवृत्त वेतनधारक आहेत, त्यांचं निवृत्त वेतन जे आहे ते आता वेळेत होणार आहे. त्यामुळं या कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे, आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण असा ग्राम विकास विभागाचा निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण निर्णयासाठी, महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.